इंदापूर इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील तुतारी अ, हाती घेतील का? तुम्ही त्यांची चर्चा वगैरे काय झाली का तुमच्याबरोबर?
माझी काही चर्चा नाही, भेट पण झालेली नाही.
त्यांचे बोर्ड सातत्याने अ, इंदापूरमध्ये लाग लागतायत तुतारी वाजवा म्हणून.
ते कार्यकर्त्यांची भावना आहे, ज्या त्या नेत्यांनी त्या त्या तालुक्यातल्या ठरवायचे कार्यकर्त्यांच्या भावनेला किती आदर द्यायचा आणि त्यांचं ऐकून करायचं, त्या ज्या त्या नेत्याचा प्रश्न आहे.
बरं.
आप्पासाहेब जगदाळे आणि आत्ताच प्रवेश केलेले प्रवीण माने हे देखील इंदापूरमधले इच्छुक आहेत आणि अशातच आता हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष लढायचं आणि म्हणतं, काही जण म्हणतात तर कार्यकर्ते म्हणतात की आपण तुतारी घेऊन लढायला काय हरकत आहे. आप्पासाहेब जगदाळे यांची संदर्भात आपली काय चर्चा झाली का? या संदर्भात इंदापूरच्या उमेदवार संदर्भात साहेबांची काय चर्चा झाली?
तर इंदापूरच्या साहेबांबरोबरही काही चर्चा झाली नाही किंवा आप्पासाहेबांबरोबरही माझी काही चर्चा झाली नाही. आप्पासाहेब साहेबांबरोबर काम करतायत, ताईंचं लोकसभेला त्यांनी मनापासून काम केलेलं आहे. आता मानेदादांचे चिरंजीव सुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा इच्छुक आहेत. तर आदरणीय पवार साहेबांनी साहेबांना ताई निर्णय घेतील काय करायचं.
भविष्यात जर हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातामध्ये घेतली तर आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने म्हणजे एकमतानं प्रचार करणार मतदारसंघात असं दिसतंय का?
जर तर कसं मी उत्तर देऊ, आणि ज्याचा त्याचा प्रश्न आहे तो. आता आम्ही शेजारी आहे, आमचं काम आहे की साहेबांकडे जास्तीत जास्त मतं कशी मिळतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जो उमेदवार उभा राहील त्याला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल, शेजार धर्म पाळणार.